नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर मजेत असताल. तर अं, काल पंचमी झाली. पंचमीचा कुणी कुणी व्हिडिओ बघितला नक्की सांगा, आहे का नाही?
हा.
तर अं, सकाळ सकाळ मम्मी बसली व्हिडिओ लावून बघत इथं, आहे का नाही?
हम्म.
आता स्वयंपाक चालू आहे. तर अं, स्वीटी बर स्वीटी तिकडंच आहे, है का नाही?
हम्म.
आहे का नाही? तिकडं आहेच स्वीटी, आहे तिकडंच आहे. तर देवपूजा वगैरे झाली आमची. तर अं, केस वगैरे सेट झाली. तर मम्मी स्वयंपाक काय बनवणार आहे?
अं, आंबट चुक्याची भाजी आणि भाकरी.
होय. मग मला वाटतंय पिल्याला बोलव काय पार्टीसाठी मागाय.
काय?
हा, तुझी पैंजण घेतलेली पार्टी मागायची काय?
काय ते पार्टी? होय.
पिल्याला सारखा पार्टी मागता.
हम्म, पिल्लू मला पार्टी मागतो, सारखा पार्टी मागतो.
मग बरं, सगळेच म्हणतात पैंजण भारी आहे, भारी आहे.
हम्म.
खरंच भारी आहे की.
खरंच भारी.
मग काय, <laughs> पैसे बी भारीच आहे, सगळंच भारी.
हा, पैसे पण भारी तर ना.
तर अं, कशाची भाजी करते आता?
आंबट चुक्याची.
आंबट चुका करते होय.
हा, हे असं आंबट चुका.
हा हा. ही ही कर्ज नाही, फिल्टर चालू करून ठेवायचं की.
हा, मिक्सर लावायचा मग काढला.
मिक्सर लावला होता.
लावायचा आहे.
हं हं. ही व्हिडिओ कोणी कोणी पाहिला नक्की कमेंट करून सांगा. खरेदी स्पेशल आहे का नाही?
हा.
इथं मस्तपैकी कशाची भाजी म्हणली?
आंबट चुक्याची.
आंबट चुक्याची भाजी चालू आहे.
हा.
तर इकडे मिरच्या चांगल्या भाजून घेतात का? ठेसा करते काय?
नाही, ह्यालाच टाकायचं ते.
होय, ठेसा कर की थोडा खायला.
हा, मग राहतेत की, एवढे नाही टाकत.
राहते का?
हा, लय तिखट तिखट नाही करत बस.
बरं बरं. हम्म, हम्म. आता मस्तपैकी भाजी बनव, स्वयंपाक कर, जेवण करू आणि वाटलंच तर तुझं तू काम कर, मी माझं मी काम करतो.
हा. हा.
काय येच राहणार जाऊ.
राहणार तू.
हा,
आज कोणवार आहे?
आज अं, काय माहित कोण.
बुधवार आहे.
हा, बुधवार आहे आज, बुधवार.
बुधवार. हम्म.
अं, तू मोबाईल बघत, चांगला मोबाईल बघत बघत, चांगला मोबाईल बघत बघत तू आपलं हे करते की स्वयंपाक चालू आहे तुझं निवांत.
मग काय,
वायफाय बसवल्यापासून टेन्शनच नाही तुला.
रेंज येते ना, तर बाहेर जाऊन बसावं लागायचं बघायला.
मग आता टेन्शन नाही. तर रेंजचा थोडा इश्यू आहेच. तरी काय होतं, व्हिडिओ कधी कधी अपलोड होत नाही, अपलोडला वेळ भरपूर जातोय. तरी टेक्निकलला बोलवलंय, टेक्निकल आल्यानंतर ना त्याचा रिपेअरिंग करते, आहे का ना मम्मी?
हम्म.
ही आंबट चुक्याची भाजी, आंबट चुक्याची रेसिपी सांगते का यांना कशी कशी असते?
हा, हे आंबट चुक्याची भाजी. ही काय करायची, शेपू चुका एकत्र मिक्स करून शिजवून घ्यायचा.
हां. हम्म. बर.
नंतर हे असं पाणी सगळं काढून टाकायचं. हिरवी मिरची अशी तेलात परतायची.
हां. असे. हां.
लसूण मिक्सरला हे बारीक करायचं आणि लसूणाची फोडणी द्यायची, शेंगदाण्याचा कूट, आपल्याला जी डाळ आवडते ती डाळ ह्याच्यात टाकायची आणि थोडंसं ज्वारीचं पीठ असं एवढंसं टाकायचं, थोडंसं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
हम्म. एकच नंबर भाजी होती आणि ज्वारीच्या भाकरी बरोबर लय भारी लागते.
होय.
हम्म.
पातळ पातळ करायची गरगट?
पातळ थोडी मध्यम करायची, लय पातळ नाही आणि लय घट्ट नाही.
हा बरोबर. कर भाजी.
हम्म.
भाजी केल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशी झाली भाजी, खाऊन बी सांगतो, आहे का नाही मम्मी?
हा.
म्हणून किती मिनिट लागते त्याला?
ह्याला एक अर्धा तास लागल.
बरं बरं
भाजी लगेच होईन भाकरी करायला आणि ह्याला अर्धा तास लागल.
चालतंय चालतंय, घे करून. चला तुम्हाला भाजी दाखवतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता जेवण वगैरे झालंय, भाजी वगैरे मस्त झालते, आहे का नाही मम्मी?
हा.
पण तू आवरून सवरून कुठं चालले?
गौराय घालवायला.
गौराय घालवाय. तर मी थोडा वेळ झोपलो होतो आणि ही चालली मस्तपैकी नटून फुटून गौराई करायला, आहे का नाही?
घालवायला.
घालवाय चालली होय.
हम्म.
आता माघारी कधी येणार?
एक तासाभरात.
एक तासात येणार का?
हम्म.
आणि लवकर?
आरतीच्या टायमापर्यंत सात वाजता.
होय. किती वाजता असतं गौराई?
हे काय आता निघाली आहे.
होय.
हम्म.
आता गौराई कुठं?
दीड तास लागल.
अगं पण गौराई कुठं जाणार आता?
तिकडं संपान आणायचं तिकडं आपाच्या तिथं.
तिकडं वर चालली होय, चालत जाणार होय.
हम्म. मग काय नाही जाते की चालत.
गाडी येतो सोडत आहे काय मैत्रिणी कोण?
हाय की सोना वहिनी आहे, रानू वहिनी.
त्याच्यामुळेच मैत्रिणी आहेत म्हणून चालली ती.
हम्म.
हम्म हो.
तर जुम्मा फुगडी खेळून यायचंय.
स्वीटी असते तर स्वीटीला घेऊन गेले असत्या.
मग काय गेले.
हा, तिने बी जुम्मा फुगडी खेळली असते, तिथं बसले असते.
मला म्हणले की व्हिडिओ काढा म्हणले तुमचा बघायचंय मला कसा काय.
होय. मग आले असते की लवकर मध्ये गेली बी असते बघायला, आहे का नाही?
हा म्हणजे व्हिडिओ काढा मला बघायला तुम्ही पाठवा म्हणजे.
आता पुढल्या वर्षी.
हा.
मग काय तर कोणाला लावते आता फोन?
सोना वहिनीला. हॅलो. हा कुठे आहे? बरं बरं आले आले केलं तिकडून साडी.
बरं चालतंय जा.
अहो साडी घालत होते.
मग मी आवरून सवरून चालले गौर.
हा साडी. हा
काय
बर बर आले आले.
फोन चालू आहे तिच्या मैत्रिणीचा फोन.
हा जाऊ का? Bye bye.
जा जा जा, ये लवकर जरा माग. हा चालतंय, चला मग मी चालले. मी पाणी सोडलं की पाणी घेतो भरून, तवर बसतो टी व्ही बघत नाही तर काहीतरी कर. ती जिओ फायबरचा थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे, रेंज करून घ्यायची जरा नेटवर्क. चालली बघा आता. वातावरण असलं मस्त झालंय, भारी वातावरण झालंय. गुड मॉर्निंग, कशा आहेत सगळे? तर मम्मी पंचमीच काय काय करून आली मम्मी?
झोका खेळली, फुगडी खेळली, गाणी म्हणली, अजून झिम्मा खेळली.
होय. अजून जम्मा खेळली आहे.
हं.
तर आज आहे दुसरा दिवस, तर दुसऱ्या दिवस ब्लॉग करतोय. तर स्वीटी आली काल, मामा घेऊन आलं. तर येताना संध्याकाळी झाला उशीर. संध्याकाळी म्हणजे पाऊसच चालू होता चिक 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 चिक. तर आणि आमच्या गावात झालाय आजपासनं चालू, का कालपासनं मम्मी?
कालपासून सप्ताह.
कालपासनं सप्ताह चालू झालाय, आहे का नाही?
हम्म. हम्म.
हम्म?
हा काय
काय काय केलं तो जाऊन आज?
ज्ञानेश्वरी वाचाय बसली, पोहे खाल्लं, पाणी प्यायला घरी आली.
होय, ज्ञानेश्वरी वाचाय बसले.
हा.
आणि रोज संध्याकाळनं भोजन आहे.
हम्म.
रोज संध्याकाळीच का भोजन?
रोज संध्याकाळी जेवण.
रोज संध्याकाळी भोजन चालू आहे, आहे का नाही?
हम्म. हम्म.
हां, बरं वाटतंय का?
भारी वाटत.
बरेचसे कमेंट
चस चष्मा राहिला, चष्मा न्यायला आली.
चष्मे न्यायला आलते.
हा.
तर बरेचसे कमेंट आलत्या की मम्मीचं पैंजण भारी भारी. तर मम्मी तुला पैंजण कसं वाटतंय? तर सगळे म्हणतात भारी, पण तुला कसं वाटलं सांग बरं.
मला भारी मला भारी वाटलं म्हणूनच घेतलंय ना.
होय, चांगलंच घेतलंय की तो कुठं तर नाही म्हणणार आहे मला.
हम्म. मग काय.
तर इकडं बसले आम्ही टी व्ही बघत मामा मी, हां नियोजन करत काहीतरी आहे का नाही?
हम्म. हम्म. हा.
तू जाणार आहे की थांबणार आहे आता?
हे काय चालली, चष्मा न्यायला आली.
होय.
हम्म.
किती वाजता सुट्टी असते तुला? ब्रेक किती वाजेपर्यंत असतो?
पंधरा मिनिटाचा झाला, पंधरा मिनिट.
झालं का पंधरा मिनटं?
हा.
बरं बरं. तर हे काय करते खटर रोटर?
पंधरा मिनिट. असं पॉपकॉर्न आहे.
हिने आले पॉपकॉर्न बनवून बनवून मस्तपैकी खायला. पॉपकॉर्न खाते आपले मस्तपैकी. हां, जा की पॉपकॉर्न खाऊन तू आता.
नको, थोडं दे मला, नको.
थोडं असं असं येत असतं वय, असं येत
हा.
थांबा, तुम्हाला दुसऱ्या पेढीत देते.
असतंय. हम्म.
अगं प्लेटीत खायला वेळ नाही मला आता जायचं.
चला व्हिडिओ कंटिन्यू असं बघत राहा. व्हिडिओला करतो एंड. बाय बाय कर, बाय बाय म्हण.
बाय बाय बाय.
मी चालले आता. कुठे चालली तू?
ज्ञानेश्वरी वाचायला.
मम्मी चालली ज्ञानेश्वरी वाचायला इथं मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात ना, कार्यालयामध्ये चालली ती वाचायला.
हम्म. हा, त्यामध्ये.
घ्या, असंच खावा.
आणि जा असंच घेऊन तिथं मैत्रिणीला वाट तुझ्या वाटते का?
हा. बरं झालं म्हणते आणि पोहे खाल्ले, आता तोंडी लावाय पप्पाला.
हा बर बर बर. आता मम्मी गेली ज्ञानेश्वरी वाचायला, तर आम्ही बसलोय पॉपकॉर्न खात मध्ये. सुटे हसतीच लागा, काय करत बसले?
बोला की.
हम्म तर मामा बसले इकडं खात, आम्ही बसले खात पॉपकॉर्न. तर पॉपकॉर्नची रेसिपी बघायची असली तर नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, आहे का ना?
नेक्स्ट व्हिडिओ. हम्म.
हसतीच का. चला व्हिडिओला करतो एंड. चला बाय बाय.